आड बघा, बसण्याचं ठिकाण बघा मण्याचं आमच्या. मण्या काय हां कुठं पण बसतोय हा. थंडी इतकी पडली ना, थंडीनं काय सुचना झालं. सकाळी शाळेला जाताना उठायचं म्हणजे जीवावर येतं. म्हटलं नाही उठून काय करायचं, उठायला पाहिजे. मग थोडा वेळ कसं तरी तोंड वाकडं करत उठावंच लागलं. आता म्हटलं जरा चहा करून प्यायचा, पुढच्या कामाला लागायचं म्हणून चहा ठेवला. जरासं फ्रेश व्हायचं, चहा प्यायचा. चहा पिल्यानंतर चहाला एनर्जी ड्रिंक, मी म्हणते एनर्जी ड्रिंक, चहा म्हणजे एनर्जी ड्रिंक. म्हटलं एनर्जी ड्रिंक म्हटलं जरासं घ्यायचं आणि मग कामाला सुरुवात करायची. मनू उठलं बघा, मने आहे ना नुसतं. मनू खाली ये, चल खाली ये, खाली ये मनू, चल. हा उठलं. असं गुंडाळून घेऊन बसले. थंडी काय जाईना अंगात. स्वेटर घातलं की पाण्यात हात घालायचं म्हणजे परत ते सगळं भिजतं. म्हणून मग म्हटलं लायटर ठेवलाय मी म्हटलं. तर या सगळे चहा प्यायला. एकच कप ठेवला आहे चहा उकळेपर्यंत जराशा गप्पा मारू. तर हे बघा आमच्या, हे बघा हे डायनिंग टेबलवर यांचे नखरे का नाही असे असतात मग. चल खाली बघ, खाली बघ, चल म्हणू. थंडीनं ना बेजार केली. तुमच्याकडे थंडी आहे का? तर आज म्हणजे शाळेतून आल्यापासून अशी थंडी, प्रचंड थंडी. आमच्या इकडं थंडीचा नुसता कहर माजलाय, कहर. बाहेर आता साडेचार वाजलेत बघा, तरी पण दोन वाजल्यापासून थंडी वाजते.
तुमच्याकडे थंडी असेल का? असणार ना, सगळीकडेच थंडी आहे मला वाटतं, मुंबईत नसेल जास्त एवढी, परंतु थंडीनं बेजार केले. आणि मग थोडा वेळ शाळेतून आल्यानंतर म्हटलं जरासं झोपायचंच, फ्रेश वाटेल. कपडे धुतल्यामुळं जरा पाय गार झाले, स्वेटर घालायचं पण कंटाळा आलेला. म्हटलं पा पाण्यात हात घातला की स्वेटर भिजतं. या चहा प्यायला सगळ्यांनी. चहा. यूट्यूबवरती ना सबस्क्रिप्शनसाठी मरणाचे कॉम्पिटिशन आहे. कोणी तुम्हाला सबस्क्राईब केलं तर व्ह्यूज मिळणार नाही, कोणी बघतं तर सबस्क्राईब करत नाही. इतकी प्रचंड कॉम्पिटिशन. तरी देखील आपण आपल्या ओळखी, माझे कोण जुने विद्यार्थी असतील, कारण मी बरीच वर्षे एका शाळेत, अठरा ते एकोणीस वर्षे एका शाळेत मी नोकरी केली, त्यामुळं माझे विद्यार्थी ओळखी वगैरे पण आपण सुद्धा रिक्वेस्ट करावी लागते आणि आवर्जून आपलं चॅनेल बघावं लोकांनी म्हणून धडपडावं लागतं. हळूहळू आपली एक ओळख, आयडेंटिटी निर्माण झाली की लोक सपोर्ट करतात. आणि कंटेंट्समध्ये क्वालिटी ही ठेवावीच लागते. जर कंटेंट्समध्ये क्वालिटी नसेल तर फार दिवस व्हिडिओ चालत नाहीत. कॉमेडी असो किंवा रेसिपी असो किंवा आपले डेली व्लॉग्स असोत, तिथं क्वालिटी ही ठेवावीच लागते. आणि एक जर तुमची अशी आयडेंटिटी तयार झाली की तिथून तुम्ही त्याच्यात कसं चढता, म्हणजे चढता कसा अधिकाधिक तिथं क्रम तुमचा वाढेल हे बघावं लागतं. आणि खूप कॉम्पिटिशन आहे. कधी कधी मी पूर्वी ना कुणा कुणाची व्हिडिओ बघायची आणि मला असं वाटायचं की लोक इतक्या दिवस काम करतात आणि म्हणजे तीन वर्ष चार वर्ष आणि आता ह्यांना यूट्यूब का सोडावं असं वाटते. तर माझ्या बाबतीत पण असं बऱ्याच वेळा माझ्या मनात विचार आला होता, परंतु मी थोडासा एफर्ट लावली, ओळखीचा वगैरे फायदा करून घेतला नाही असं नाही, तो केल्याशिवाय काही पर्याय नसतो. तर सबस्क्रिप्शन वाढवायचं असेल आणि सबस्क्रायबर मिळाले तरी पण व्ह्यूज मिळतीलच याची गॅरंटी नाही. पण आता इथंपर्यंत सबस्क्रिप्शन तरी मी वाढवून घेतले, पण व्ह्यूचं मलाच आता माझी क्वालिटी मेंटेन करावी लागेल. त्या त्या दृष्टीने मी थोडासा बदल पण करायचं ठरवलं आहे, त्या प्रयत्नात आहे. जर टिकायचं असेल आणि आता इतक्या दिवस आपण चॅनेल चालवतो आहे तर आणखी थोडे कष्ट घ्यावे लागतील, कारण कष्टाशिवाय कुठलीच गोष्ट मिळत नाही. आणि यूट्यूबसारखा प्लॅटफॉर्म असा आहे की तिथं तुम्ही टिकूनच राहावं लागतं आणि तुमची क्वालिटी सिद्ध करण्यासाठी तुमची वेळ द्यावीच लागते. कधी कधी कोण इथं म्हणजे कसं जॅकपॉट आहे, कधी कधी कोण पटकन व्हायरल होतो, कधी कोण उशिरा व्हायरल होतो, परंतु स्टेबल राहण्यासाठी क्वालिटी मेंटेन करावीच लागते. तर भरपूर जणांनी मला सबस्क्रिप्शनसाठी मदत केली, त्या सर्वांचे मी या व्हिडिओच्या माध्यमातून आभार मानते. धन्यवाद.